आणि एक मोठी बातमी आता सम- समोर येते ती म्हणजेच टोरेस आर्थिक घोटाळ्यासंदर्भात. टोरेस घोटाळ्यात ईडीची एंट्री झालेली आहे. ईडीकडून मनी लॉन्ड्रिंगच्या चौकशीला आता सुरुवात होणार आहे. काही दिवसांपूर्वीच ईडी अधिकाऱ्यांनी आर्थिक गुन्हे शाखेच्या कार्यालयात वरिष्ठ अधिकाऱ्यांची भेट घेतली होती. एफ आय आर आणि गुन्ह्याच्या अन्य कागदपत्रांची यावेळी मागणी सुद्धा करण्यात आली होती. आतापर्यंत दोन हजार लोकांनी फसवणूक झाल्याची आर्थिक गुन्हे शाखेकडे तक्रार केली आहे आणि म्हणूनच आता या प्रकरणात ईडीची एंट्री झाली आहे. नेमकं ईडीच्या तपासात काय सापडतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि एक मोठी बातमी आता सम- समोर येते ती म्हणजेच टोरेस आर्थिक घोटाळ्यासंदर्भात. टोरेस घोटाळ्यात ईडीची एंट्री झालेली आहे. ईडीकडून मनी लॉन्ड्रिंगच्या चौकशीला आता सुरुवात होणार आहे. काही दिवसांपूर्वीच ईडी अधिकाऱ्यांनी आर्थिक गुन्हे शाखेच्या कार्यालयात वरिष्ठ अधिकाऱ्यांची भेट घेतली होती. एफ आय आर आणि गुन्ह्याच्या अन्य कागदपत्रांची यावेळी मागणी सुद्धा करण्यात आली होती. आतापर्यंत दोन हजार लोकांनी फसवणूक झाल्याची आर्थिक गुन्हे शाखेकडे तक्रार केली आहे आणि म्हणूनच आता या प्रकरणात ईडीची एंट्री झाली आहे. नेमकं ईडीच्या तपासात काय सापडतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.